चिमाजी आडव यांच्याकडे आणून मी सादर केले. त्यांनी जे तपास अधिकारी आहेत निगोट साहेब यांना सांगितलं की या सर्व गोष्टीचा, सर्व बाबीचा व्यवस्थित तपास झाला पाहिजे आणि जो कोण आरोपी आहे त्यांच्यावरती लवकरात लवकर कायद्यानुसार गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक झाली पाहिजे. हे आपल्या मित्रांनी प्रसारमाध्यमांनी त्या बातम्या लावल्या की महिलांमध्ये थोडंसं आणखी एक मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे की 8 दिवस झालं गुन्हा दाखल होऊन आणि अद्याप त्याला अटक का केली नाही त्या
आणि आम्ही आज इथे आलेलो की आमची NC द्यायची आहे, कारण आम्ही येताना जाताना आम्हाला धमक्या येतात. समोर येऊन बोलतो की तुम्ही तुमची केस मागं घ्या, नाहीतर तुम्ही बघून घेतो आम्ही.
नमस्कार, नागेश कासगोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे मालाड मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि या ठिकाणी मालाड मालवणीमध्ये जवळपास 60 महिलांना दोन ठगांनी फसवलेलं आहे. प्रत्येकी 4 लाख रुपये म्हणजे जवळपास 2 कोटी 40 की फसवणूक केलेली आहे आणि या ठिकाणी त्यांच्यावर अद्याप जो आहे त्यांचे गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु अजून तरी त्या दोन आरोपींना या ठिकाणी अटक करण्यात आलेला नाही. या ठिकाणी माझ्याकडे FIRची कॉपी आहे. FIR जो आहे तो बघू शकता आपण या ठिकाणी 2024 म्हणजे FIR क्रमांक आहे 0882 आणि FIR जो दाखल झालेला आहे तो 21 जून 2024 रात्री 11 वाजून 37 मिनिटांनी, म्हणजे FIR दाखल झालेला आहे 21 जूनला आणि आज आपण आहोत 30 जूनमध्ये. जवळपास एक म्हणजे 9 दिवस झालेले आहेत गुन्हा दाखल होऊन, तरी सुद्धा अजून अद्याप आरोपी जे आहेत, आरोपी जे नावं सांगितले जातात या ठिकाणी आरोपीची अविनाश भांजी आणि त्याचे भाऊ असे दोन आरोपी आहेत, प्रमुख आरोपी. त्यांना अजूनपर्यंत मालवणी पोलीस स्टेशनने अटक केलेली नाही आणि जे पीडित आहेत जवळपास 60 कुटुंब, 60 महिला या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. मागे बघू शकता, हा पूर्ण सर्व गोरगरीब निराधार महिलांना फसवणूक त्याच्यासोबत केलेली आहे आणि छोटी मोठी फसवणूक नसून जवळपास 2 कोटी 40 आणि अद्याप मालवणी पोलीस स्टेशनने आरोपींना अजून अटक केलेली नाही. माझ्यासोबत महिला आहेत, त्या महिलांच्या नेतृत्व म्हणजे नेतृत्व आहेत, त्यांच्या नेतृत्वात 60 महिला एक गट होता आणि त्यांना घराचा आमिष दाखवून 2 कोटी माझ्यासोबत आहेत. तर काय सांगाल, 60 लाखाचं फसवणूक म्हणजे 60 महिलांना फसवणूक केलेली आहे साधनाताईंनी, कशा प्रकारे या आरोपींनी फसवणूक केली, काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी तुम्हाला नमस्कार करते, सर्व पत्रकारांचं मी धन्यवाद करते की तुम्ही आम्हाला इथं आमचा हक्क मिळवून देण्यासाठी आला, त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. 2015मध्ये आमचा अविनाश भांजी संगती करार झाला होता आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला मी 3 वर्षामध्ये तुमचे घर मी पूर्ण करून देईन. म्हणजे 3 वर्षाला 50-50 हजार रुपये भरायचे होते आणि दर महिना आम्हाला 5-5 हजार रुपये भरायचे होते. तर आमचे 3 वर्ष पूर्णही झाले, आमची वेळही निघून गेली. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो की दादा, तर आमची वेळ पूर्ण झालेली आहे, तुम्ही अजून आम्हाला घर देत नाही. तर त्याने आम्हाला आज देतो उद्या देतो, खोटे नाटे पेपर बनवून दिले.
काही जणांचे चेक दिले, चेक पण बाउन्स झाले, सगळे पेपर डुप्लिकेट दिले होते, कारण त्यांना माहीत होतं की हा महिला अशिक्षित आहेत, त्यांना काय पेपरचं खालवर समजत नाही, म्हणून त्यांना आम्हाला चुकीचे पेपर दिले. असं हे 8-9 वर्ष प्रकरण चालत राहिले. मग बाजूला जागृत महाराजाचे संपादक अमोल भालेराव होतात, मी त्यांच्याकडे गेली आणि हा माझा मुद्दा मांडला की असं असं 60 महिला आहेत आणि ह्या आपल्या माता रमाबाई महिला मंडळ आहेत, त्या सगळ्या वंचित आहेत आणि यांच्या संघ हा इथला ठेकेदार अविनाश भांजी फसवणूक करत आहे. तर अमोल सर, आम्हाला तुमची गरज आहे. मग मी अमोलकडे हे प्रकरण घेऊन गेली. जेव्हापासून मी घेऊन गेली तेव्हापासून अमोल भालेराव आमच्याच बरोबर आहेत आणि आता आमच्या जीवाला, आमच्या 4-5 ज्या महिला आहेत त्यांच्या जीवाला आणि जागृत महाराजे अमोल भालेराव त्यांच्या जीवाला धोका आहे. तर माझं तुम्हालाही पत्रकारांनाही विनंती आहे आणि पोलिसांना पण विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर त्यांना अरेस्ट करा आणि आमच्या सर्व महिलांचा न्याय आम्हाला मिळवून द्या. एवढीच मी तुमच्या सर्वांकडून अपेक्षा करते आणि पोलिसांनाही माझं हेच सांगणं आहे की तुम्ही लवकरात लवकर त्यांना अटक करा. आणि आमच्या ह्या 4-5 जणांना आमच्या जीवाला धोका आहे, येता जाता ते आम्हाला रस्त्यावर भेटतात. अमोल भालेरावच्याही जीवाला धोका आहे आणि आमच्या ह्या महिलांचा बी धोका आहे. म्हणून तुम्ही यांचा लवकरात लवकर अटक करून आमच्या सर्व गोरगरीब महिलांना न्याय द्या, ही तुमच्याकडनं माझी अपेक्षा. धन्यवाद.
पोलिसांकडून एकच अपेक्षा आहे, गुन्हा तर दाखल झाला आणि प्रक्रियाप्रमाणे गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना अटक केली जाते, परंतु या ठिकाणी मात्र अटक केलेली नाही. माझ्या अजून एक महिला, त्यांच्याकडून जाणून घेऊ. मॅडम, काय सांगाल, कशा प्रकारे गुन्हा तर दाखल झाला परंतु अजून आरोपीला मात्र अटक केलेली नाही, अजूनही तुम्ही मालवणी पोलीस स्टेशनचे चक्कर काढताय, काय सांगाल?
आम्ही किती वर्षापासून पैसे भरले, सगळ्या बाया भांडे घासून पैसे भरलेल्या, त्या लहान लहान मुलाला वडापाव खाऊ दिलेल्या त्या, पण पैसे भरल्या. बाया किती चक्रा काढते त्या, तर त्यांना काय देत नाही घर, उगाच लालच लावतोय, डुप्लिकेट चेक देतो, डुप्लिकेट पेपर बनवून देतोय, पेपरचे 7-7 हजार रुपये घेतो आणि ती 2000चा पेपर देतो आणि असंच आम्हाला धोका देतो. किती सांगितलं तरी बी त्यांना ऐकत नाही. गोडीनं प्रेमानं आई भाऊ द्या, आई भाऊ द्या, आई भाऊ काय देत नाही. आई भावावर केस केले आम्ही, आता आई भाऊला अटक करा आणि आम्हाला न्याय द्या, एवढंच आहे.
मागणी मात्र एकच, आयुभावला अटक करा आणि आम्हाला न्याय द्या. माझ्यासोबत अजून ही एक व्यक्ती आहे ज्यांच्याकडून जाणून घेऊ. 60 महिलांपैकी, कारण थोड्या थोडक्या नव्हे तर जवळपास 60 महिलांच्या या ग्रुपला फसवणूक केलेली आहे. सर, काय सांगाल, कशा प्रकारे या महिलांची फसवणूक झाली? कारण मोठ्या लांब जवळपास ज्या ज्या पद्धतीने साधनाताईंनी सांगितले की मोठा प्रवास होता फसवणुकीचा, आणि आता गुन्हा दाखल झाला.
हे प्रकरण कमीत कमी 10 वर्षापासूनचं आहे. हे आमच्यावर 60 महिलांना घर देणार असं तो बोलला होता. बनावट कागदपत्र सुद्धा तयार केली, पण घरं दिले नाहीत आणि सर्वांना बनावट कागदपत्र दिलीत. या महाराष्ट्रामध्ये दलित अत्याचाराच्या घटना नेहमीच घडतात, या देशामध्ये सुद्धा घडत आहेत आणि त्याचंच आम्ही एक पीडित म्हणून आमच्याकडे बघितल्या जात आहे, कारण या ठिकाणी आम्ही एक दलित आहे आणि जो ठेकेदार आहे हा उच्चवर्णीय आहे, धनदांडगा आहे आणि विशाल आणि विपुल संपत्ती जमा केलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा दडपण येत नाही आहे आणि तो कोणावर दडपण टाकून आम्हावर दडपण आणत आहे हे आता कळायला मार्ग नाही. पण आम्ही दलित असल्यामुळेच आणि आम्ही वंचित असल्यामुळेच आम्हाला इथं न्याय मिळत नाही, हा माझा आरोप आहे.
थेट आरोप केला आहे प्रशासनावर, थेट आरोप केला आहे न्यायव्यवस्थेवर की आम्ही दलित असल्यामुळे आम्हाला न्याय मिळत नाही आणि आम्ही वंचित असल्यामुळे आम्हाला न्याय मिळते. धनदांडग्यांनी पुन्हा एकदा केली आहे या सामान्य गोरगरिबांची पिळवणूक. माझ्यासोबत स्वतः या ज्या प्रकरणाचा संपूर्ण पाठपुरावा ज्यांनी केला आणि जवळपास 7 वर्षापासून या प्रकरणावर, या संबंधितावर गुन्हा दाखल होण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला, असे जागृत महाराष्ट्राचे संपादक अमोल भालेराव. म्हणजे काय सांगाल, कशा प्रकारची पूर्ण ह्या जर्नी होती फसवणुकीपासून ते गुन्हा दाखल होण्यापर्यंत, काय सांगाल?
सर्वप्रथम मी तुमचे आभार व्यक्त करतोय की आज तुम्ही या ठिकाणी येऊन सर्वांना वेळ दिलात आणि आपल्या माध्यमातून हा जो खूप गंभीर जो विषय आहे तो सामान्य नागरिकापर्यंत जातोय, प्रशासनापर्यंत जातोय. ज्यावेळेस या महिला सर्व माझ्याकडे आल्या आणि त्यांनी सांगितले की हा एक गंभीर विषय आहे आणि आमची फसवणूक झाली होती, त्यानंतर या संदर्भामध्ये स्थानिक आमदार असतील, स्थानिक नगरसेवक असतील यांच्याकडे मी हा मुद्दा व्यवस्थित मांडल्यानंतर त्यांनी सांगितले की आपले या ठिकाणी आता कर्तव्यदक्ष अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक आडव साहेब आलेले आहेत, ते जनसामान्यासाठी खूप चांगल्या प्रकारे कार्य करतायत. त्यांची भेट घेतली. त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी पूर्ण विषय समजून घेतला आणि त्यांनी सांगितले की या विषयामध्ये आपण नक्कीच महिलांना न्याय देऊ. आणि त्यानंतर मला कुठेतरी असं वाटलं की नाही, आज सुद्धा जे आपलं प्रशासन आहे, जे आज सुद्धा आपले जे अधिकारी आहेत ते अबाधित आहेत आणि त्या माध्यमातून आपल्याला या व्यवस्थेच्या माध्यमातून लवकरात लवकर न्याय मिळेल. आणि त्यानंतर मी महिलांची भेट घेऊन त्यांना सांगितलं की आपल्याला नक्कीच या माध्यमातून आपल्याला न्याय मिळणार आहे. त्यानंतर कशा पद्धतीची फसवणूक झाली, यांना कोणकोणते पुरावे देण्यात आले होते, जे काही यांना नोटरी करून पेपर देण्यात आले होते, बँकेच्या माध्यमातून यांचा व्यवहार झाला होता, ते संपूर्ण मी पुरावे यांना मी चिमाजी आडव यांच्याकडे आणून मी सादर केले. त्यांनी जे तपास अधिकारी आहेत निगोट साहेब यांना सांगितलं की या सर्व गोष्टीचा, सर्व बाबीचा व्यवस्थित तपास झाला पाहिजे आणि जो कोण आरोपी आहे त्यांच्यावरती लवकरात लवकर कायद्यानुसार गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक झाली पाहिजे. अपेक्षा वाढल्या, काही आपल्या मित्रांनी प्रसारमाध्यमांनी त्या बातम्या लावल्या. महिलांमध्ये थोडंसं आणखी एक मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे की 8 दिवस झालं गुन्हा दाखल होऊन आणि अद्याप त्याला अटक का केली नाही. त्या संदर्भामध्ये जे तपास अधिकारी आहेत निगोट साहेब, आज त्यांची आम्ही भेट घेतलेली आहे आणि त्यांनी आश्वासन दिले आहे की येणाऱ्या 4 दिवसामध्ये आरोपी नक्की अटक होईल. त्यामुळे आणखी महिलांमध्ये जे अपेक्षा आहेत ते आणखी वाढलेल्या आहेत आणि एक कायद्यावरती जो विश्वास आहे ते आणखी यांना आणखी तो विश्वास वाढलेला आहे की खरंच येणाऱ्या 4 दिवसामध्ये तो आरोपी अटक होईल आणि यांचे जे हक्काचे काही पैसे आहेत ते नक्कीच लवकरात लवकर मध्ये अशी अपेक्षा आहे. आणि आम्ही सुद्धा माझ्या माध्यमातून सुद्धा आपल्या माध्यमातून जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत चिमाजी आडव यांना विनंती करतोय की लवकरात लवकर हा जो काही तपास आहे तो योग्य मार्गाने जावो आणि आरोपीला अटक व्हावं.
तुम्ही सांगता की आरोपीला अटक हो, योग्य मार्गाने प्रकाशन जो तपास आहे तो जावो. या संदर्भात देशाचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री रामदास आठवलेजी, कारण त्या यांनी सांगितलं की आम्ही दलित असल्यामुळे आमची पिळवणूक होते, आमची छळवणूक होते आणि आम्हाला कुठेतरी लुबाडलं जाते. या संदर्भात केंद्रीय मंत्र्यांची आपण भेट घेणार असल्याची माहिती मिळते, काय सांगाल?
त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, कारण त्यांच्यामध्ये जे PA आहे त्यांनी संपर्क केलेला, प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून त्यांच्याकडे बातम्या गेल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं की नेमका काय प्रकार आहे, तर त्यांना मी सविस्तर प्रकार सांगितलेला आहे. त्यांनी सुद्धा सांगितलेले आहे की सदर प्रकरणात मी देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करू आणि नक्कीच लवकरात लवकर या संदर्भामध्ये आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू.
आश्वासन दिलेलं आहे रामदास आठवले जी यांच्या माध्यमातून की या प्रकरणामध्ये थेट महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत बोलू आणि या मलाडमधील 60 पीडित दलित कुटुंबांना न्याय मिळवून देण्याची एक आस जी आहे या कुटुंबामध्ये आलेली आहे. आणि नक्की पाहणं गरजेचं आहे की या ठिकाणी मालवणी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चिमाजी आढव या 60 कुटुंबांना न्याय मिळवून देणार का? तुर्तास इथे थांबतो मी. नागेश काजगोंडे, महाराष्ट्र न्यूज 9साठी खूप खूप धन्यवाद.